Atma Malik multi speciality hospital, Kopargaon Shirdi, Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
उठून गेले. आणि दीदींनी खूप सुरेख मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्हाला जेव्हा पण असा काही तणाव वाटेल, घरामध्ये काही टेन्शन असेल, तेव्हा दीदींच्या कार्यक्रमाची अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जा. 3 दिवस, 7 दिवस असे वेगवेगळे कोर्सेस असतात आणि तुमच्या मनावर असलेलं दडपण त्या कार्यक्रमामधून झालेल्या प्रवचनातून नक्की दूर होतं आणि आपली जी मनशांती आहे ती ढळू कशी देऊ नये याबाबत सुंदर विवेचन केलेलं आहे. डॉक्टर गावित्रे सर यांच्या आगळा वेगळा हा जो कार्यक्रम आहे त्याला पंचायत समितीच्या वतीनं शुभेच्छा देतो.
कुठलाही आपण ठरवला तर याच्या मागे काहीतरी आगळं वेगळं काहीतरी आपलं ध्येय असतं, तर ते ध्येय साध्य व्हावं, या महिलांना समाजामध्ये एक स्थान मिळावं. का मागे तुम्ही बघितलं, मागच्या वर्षी आपण एक फिल्म केली होती याच्यावरती, हेरवाड पॅटर्न नावाची. कोल्हापूर जिल्ह्यात हेरवाड या गावामध्ये विधवा प्रथाबंदीचा ठराव घेतला. म्हणजे विधवांना जे कायद्याने अधिकार दिलेले आहे, कुंकू लावणं किंवा जे आभूषणं घालणं, बांगड्या घालणं, तर ते आपल्याकडं ज्या जुन्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहे त्या रूढी परंपरेला आपल्याला कुठंतरी फाटा द्यायचा आहे. आणि आतापर्यंत महिलांनी महिलांसाठी खूप प्रोग्राम घेतले, विधवांसाठी देखील खूप प्रोग्राम झाले, पण आज कुठेतरी पुरुषांनी पुढे येऊन ज्यावेळेस असे प्रोग्राम घेतात त्यावेळेस कुठंतरी एक समाजामध्ये वेगळा संदेश जाईल आणि पुरुषांनीच खरं तर पुढाकार घेतला तरी आपण जे म्हणतो आपण पुरुषप्रधान संस्कृती याला कुठंतरी फाटा फुटेल. तर मागच्या वर्षी देखील आम्ही विधवांसाठी फॅशन शो ठेवला होता. तर तो फॅशन शोची दखल महिला आयोगाच्या ज्या चाकणकर मॅडम होत्या त्यांनी घेतली. वरच्या लेवलला खूप त्यांनी कौतुक केलं सगळ्या गोष्टींचं. हा हळदी कुंकवाला आपल्याकडं अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जसं 16 संस्कार म्हणतो आपण, विवाहानंतर महिलेच्या कपाळावरती कुंकू लावलं जातं. 16 संस्कारापैकी विवाहानंतरचा हा जो एक विवाह हा जो संस्कार आहे त्याच्यानंतर ते हळदी कुंकवाला महत्त्व प्राप्त होतं. तर मंगळसूत्र, हळदी कुंकू हे आभूषणं जे आहे स्त्रीचे ते ती विधवा झाल्यानंतर म्हणजे थोडक्यात पतीचं निधन झाल्यानंतर ते काढून घेतले जातात. याच्या अगोदर आपण बघितलं इतिहासामध्ये सतीची प्रथा होती, म्हणजे रामायण घ्या, महाभारत घ्या किंवा आत्ताचंही युग घ्या, प्रत्येक ठिकाणी महिलांना टार्गेट केलं जातंय. महिला दुर्बल नाही आहे, सबल आहे, पण तिला एक कुठेतरी एक आधाराची गरज असते किंवा तिचे जे वक्तृत्व म्हणा किंवा अजून तिचे कलागुण आहे ते बाहेर येण्यासाठी कुठल्या तरी एक आधाराची गरज असते. पण विधवा झाल्यानंतर काय केलं, तिचे आभूषणं तर काढून घेतले जातातच, पण काय होतं तिला प्रत्येक धार्मिक कार्यापासून लांब ठेवलं जातं. कुठंतरी आपल्याला ह्या गोष्टी समाजामध्ये एक वेगळा संदेश घेऊन जाणार आहे, म्हणून आपण अशा प्रकारचे कार्यक्रम अरेंज करत आहोत. तर या कार्यक्रमाला मी बोलणं एक वेगळी गोष्ट आहे, पण आपल्या आध्यात्मिक गुरु म्हणू आपण त्याला, ज्या सरला दिदी इथं आहेत त्या तुम्हाला अजून याच्याविषयी खूप साऱ्या माहिती सांगतील. तर मी माझी दोन
तिला तुम्ही खूप उत्तम अशा रीतीने सामना करू शकतात हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळं काही करू शकतात. You are the best. तुम्हाला कोणाचीच गरज नाही आहे, कशाचीच गरज नाही आहे. तुम्ही स्वतः सगळं काही करू शकतात. हां, सगळं करताना दीदींनी जसं सांगितलं, देवाचं नामस्मरण करायला कधीच विसरू नका. माझे पती गेल्यानंतर मी असंच झालं होतं दीदी की मी भरपूर दिवस म्हणजे एक 4-6 महिने अगदी देवाला जाणं बंद वगैरे केलं होतं, पण याने काही होत नाही हे मला कळालं आणि मी परत दररोज म्हणजे दररोज अगदी न चुकता माझी मंदिरात जाते, माझी सेवा असते. सगळं करा पण आपलं देवाचं नामस्मरण तेही करा, त्यांनी आपल्याला मनशांती भेटते आणि आपल्याला इतकी पॉवर भेटते ना की आपण आपल्या कामात आपल्याला यश भेटतंय हे नक्कीच आहे. तर माझं महिलांना हेच आहे आवाहन की रडू नका, लढा आणि आलेल्या परिस्थितीला सामना करा. आपण हे काही बदलू शकत नाहीये. धन्यवाद. Thank you परत एकदा पंचायत समिती कार्यालयाचे आणि अशोक गायत्री सर, Sarla दीदी, Rayte madam, thank you, thank you so much. तुम्ही खूप छान उपक्रम घेतला आहे. मागेच 2 वर्षापूर्वी त्यांनी असा छान उपक्रम घेतला होता आणि त्याच्यात मी विनर होते, तर त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. Thank you sir, आज 2 वर्षानंतर आपली भेट झाली आहे. Thank you, thank you so much.
त्याबद्दल दिदींचेही आभार मानते. मी वैशाली जालटे, एक महिला समुपदेशन केंद्राची समुपदेशक म्हणून काम करते. माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या महिला ह्या पीडित असतात. माझ्याकडे चालणारं काम आहे कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005चा जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत आपण काम करतो. त्या अंतर्गत ज्या पण महिला असतात, म्हणजे ह्या कायद्याअंतर्गत कुठलीही महिला येऊ शकते. ती लग्न झालीच असलेली पाहिजे असं काही नाही आहे. ती एका कुटुंबात राहते, एका नात्यात राहते, ती महिला कुठल्याही याने पीडित असते, त्या महिलेसाठी आपण काम करतो. ती महिला आपल्याकडे येते, तिचं समुपदेशन केलं जातं. ती आपल्यामार्फत जर एखाद्या पती पत्नीचा त्रास असेल तर आपल्यामार्फत नांदायला जाऊ शकते, किंवा तिला जर सहाय्यता पाहिजे असेल, न्यायालयीन सहाय्यता पाहिजे असेल तर आपल्या इथं बसणारे विकास बागुल सर जे संरक्षण अधिकारी आहे त्यांच्यामार्फत आपण ती केस कोर्टामध्ये लीगल ॲडमार्फत दाखल केला जातो. त्याच्यात आपण तिला मोफत वकील मिळवून देऊ शकतो. तसेच आपल्याकडे अजून एक योजना चालते जी बालसंगोपन योजना आहे, का ज्या घरामध्ये असे मुले आहेत का जे सिंगल पॅरेंट आहे, म्हणजे ज्यांना एकच वडील किंवा आई असतील, अशा मुलांचे बालसंगोपन योजनेअंतर्गत त्यांना 2200 रुपये महिन्याला आपण देतो. एक मुलगा किंवा दोन मुलं, दोघांसाठी ही योजना चालते. तर ते फॉर्म्स आपण संरक्षण अधिकाऱ्यामार्फत किंवा महिला समुपदेशन केंद्रामार्फत भरून ती योजना आपण त्यांना देऊ शकतो. तसेच अजून एक कायद्याचं काम करतो आपण, बालविवाह प्रतिबंध कायदा जो 2006चा आहे, महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंध कायदा 2022. याच्या अंतर्गत जे पण बालविवाह होतात त्याची सूचना तुम्ही आपल्याला देऊ शकतात किंवा संरक्षण अधिकाऱ्याला किंवा मला देऊन सांगू शकतात. जे ग्रामीण लेवलवर होतात किंवा शहरी कुठल्याही भागामध्ये आपल्या वस्तीमध्ये होत असेल तर तुम्ही ते थांबवू शकतात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
आपण सर्वच उपस्थित राहिला, आपले सर्वांचे धन्यवाद. आपण खूप स्ट्रॉंग आहात, कारण संसार म्हणजे हा एक रथ असतो. मला बोलता येत नाही पण मी बोलतोय. <laughs> एक रथ असतो, तरी या रथाचं एक चाक निखळलेलं असताना सुद्धा तुम्ही तो रथ वाढताय, म्हणजे तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. असे स्ट्रॉंग राहा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.